गडहिंग्लज फुटबॉल लीगच्या विजेत्यांची उत्कंठा शिगेला. शनिवारपासून उर्वरित चार सामने, अंतिम फेरीसाठी चुरस. गडहिंग्लज युनायटेड अ संघ आघाडीवर, संयुक्त भीमनगरचा प्रभावी खेळ. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या गडहिंग्लज ग्रामीण फुटबॉल लीगचे उर्वरित सामने शनिवारपासून सुरू होत आहेत. स्पर्धेतील चार महत्त्वाचे सामने शिल्लक असून विजेत्या आणि उपविजेत्या संघाची उत्कंठा वाढली आहे. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या संयोजनाखाली शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर हे सामने होणार आहेत. स्पर्धेत पाच संघ सहभागी झाले असून आतापर्यंत झालेल्या सहा सामन्यांमध्ये गडहिंग्लज युनायटेड अ संघाने तिन्ही सामने जिंकत 9 गुणांसह आघाडी घेतली आहे. पहिल्या सामन्यातील पराभवानंतर संयुक्त भीमनगरने लागोपाठ दोन सामने जिंकत 6 गुण मिळवत आपलं आव्हान कायम ठेवलंय. सॉकर ट्रेनिंग सेंटरनं एक विजय मिळवत 3 गुणांसह तिसरं स्थान मिळवलं आहे. तर गत उपविजेता काळभैरी रोड फुटबॉल क्लब आणि गडहिंग्लज युनायटेड ब संघाला अद्याप गुण मिळवता आलेले नाहीत. शनिवारी दुपारी 2 वाजता काळभैरी रोड फुटबॉल क्लब आणि गडहिंग्लज युनायटेड ब संघात सामना रंगणार आहे. त्यानंतर 3:30 वाजता सॉकर ट्रेनिंग सेंटर आणि संयुक्त भीमनगर यांच्यात महत्त्वाची लढत होणार आहे. रविवारी दुपारी 2 वाजता गडहिंग्लज युनायटेड ब आणि सॉकर ट्रेनिंग सेंटर यांच्यातील सामना होईल. लीगमधील अंतिम सामना गडहिंग्लज युनायटेड अ आणि काळभैरी रोड क्लब यांच्यात 3:30 वाजता रंगणार आहे. या सामन्यानंतर विजेत्या आणि उपविजेत्या संघांना सन्मानित करण्यात येईल. गडहिंग्लज युनायटेड अ संघाने आघाडी घेतली असली तरी उर्वरित सामन्यांमध्ये विजय मिळवण्यासाठी उर्वरित संघ पूर्ण ताकदीने खेळणार आहेत. त्यामुळे अंतिम निकाल काय लागतो याकडे फुटबॉल प्रेमींचं लक्ष लागलंय.